मकोका कायदा काय भानगड आहे थोडक्यात सांगतो. तर महाराष्ट्र सरकारने संघटित गुन्हेगारीवर वचक बसवण्यासाठी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मकोका कायदा लागू केला. ह्या मकोकाचा फुल फॉर्म होतो की महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा, Maharashtra Control of Organised Crime Act असं याचं नाव, म्हणजेच मकोका मोका. खंडणी असेल, अपहरण असेल, हप्ते वसुली, सुपारी देणे, तस्करी यांच्यासारखे गुन्हे संघटितरित्या केल्यास तशा आरोपींवर मकोका लागतो. मकोका लावण्यासाठी दोन किंवा त्यापेक्षा जास्त आरोपींची टोळी असणं आवश्यक असते. अशा आरोपींवर दहा वर्षामध्ये दोन किंवा दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल असेल तर मोका लागतो. विशेष म्हणजे या गुन्ह्यामध्ये आरोपपत्र दाखल असावं लागतं. मकोका कायदा लागल्यानंतर आरोपींना जामीन मिळत नाही. तसंच आरोपींना पाच वर्षाच्या शिक्षेची तरतूद या कायद्यामध्ये आहे. पाच वर्ष ते जन्मठेप आणि मोक्का कायद्याअंतर्गत पाच लाख रुपयापर्यंतच्या दंडाची सुद्धा तरतूद आहे. सोबतच आरोपींवर मालमत्ता जप्तीची कारवाई सुद्धा होते. खरं तर हे पाच लाख आणि हे मालमत्ता जप्ती हे सगळे क्षुल्लक आणि चिल्लर विषय आहे या अशा दलिंदर खानदानी चोट्या चाट्या गुंड्यासाठी. तर वाल्मिक कराडवर मोक्का लावला म्हणजे सरकारने काय लय मोठा तीर मारला का काय, हे पाहूया आजच्या विषयामध्ये. तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, मी तुमचा मित्र त्रिशूल आणि स्वागत आहे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर. माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा, बेल बटन सुद्धा दाबा. व्हिडिओ दरम्यान तुमचे काही प्रश्न असतील, काही सल्ले असतील तर बिनधास्त कमेंटमध्ये मांडा. चला तर वळूया चोट्ट्यांच्या मोक्याकडे. तर सरपंच देशमुख यांचा जो खून झाला त्यात अनेक उलगडे झाले की या खुनाच्या सुपाऱ्या चार महिन्यापूर्वी देण्यात आल्या होत्या. सुपाऱ्यांच्या यादीत संतोष देशमुखांचं सुद्धा नाव होतं, आळं करून होतं. आणि ह्याचं जे त्यांना अपहरण केलं आणि त्याच्यानंतर त्यांना डांबून ठेवलं, त्यांना मारण्यात आलं, ह्या सगळ्या गोष्टीचं लाईव्ह प्रक्षेपण दोघं चौघं लोक पाहत होते. त्यांच्या आदेशावरून इकडे हे खुनी लोक काम करत होते. हे करा ते करा, त्याला असं बदडा तसं मारा, इकडे असं मारा, तिकडे तसं मारा. आणि ह्या फोन ऑर्डर Walmik karad देत होता हे सिद्ध झालंय. त्याच्यावर खंडणीच्या गुन्ह्यामधून मकोका लागला. खुनाच्या गुन्ह्यातूनही मोक्का लागावा ही आपली मागणी आहे, कारण खंडणीतून खून केलाय. तर मकोका लावला म्हणजे काय, कुणावर काय उपकार केले नाही या सरकारने. जो माणूस मोटारी चोर, स्टार्टर चोर, वायर चोर, ट्रॅक्टर चोर, एसटीचं भंगार चोर, मुकादमाच्या उचली घेऊन बुडवणारा, एवढे करूनही त्या मुकादमाची ते पोरं बाळ उचलणारे, कुठेही चांगली मुलगी दिसली की तिला डायरेक्ट छेडणारे, तिच्या मागे लागणारे, घरच्यांनी कोणी विरोध केला तर त्यांचे सुद्धा तंगडे मोडणारे हेच हे जे आरोपी आहे यांचे पहिलेपासूनचे हे धंदे आहे. आणि हे असले भंगार जमिनीचे लोक पोसणारा, ते टोळी पोसणारा आका चाटे, त्याचा आका Walmik karad आणि या आकाच्या आकाचा आका ते तुम्हाला माहीतच आहे. ज्या मोठमोठ्या डील ज्या नेत्याच्या सरकारी बंगल्यावर होतात ते म्हणजे मोटारी, स्टार्टर या चोरीपासून पुढे आलेले हे पोसलेले चोट्टे आज राख तस्कर, रेती तस्कर, चंदन तस्कर, गांजा तस्कर, बंदूक तस्कर, स्क्रॅप तस्कर, हार्वेस्टरच्या खंडण्या, बिचाऱ्या गरीब शेतकऱ्यांचा विमा चोरी करणारे, सर्वसामान्य लोकांना फसवणे, त्यांच्या जमिनी बळकावणे, इथपासून तर ते पवनचक्कीच्या खंडणीपर्यंत हे सगळं त्यातून मिळणाऱ्या पैशासाठी जीवे मारून गाडण्याची परंपरा, ह्याला फक्त मोका.
सांगा याला कोणती शिक्षा झाली पाहिजे? अरे हे तर समोर आलेले प्रकरण आहेत, अजून काय काय आहे ना धंदे हे त्यांचे त्यांनाच माहीत, त्यांच्या घरच्यांना बी माहीत आहे की नाही की. आणि आपल्या राज्याचं दुर्दैव आहे की असं देशातही एखाद्या ठिकाणी झालं नसेल की कोणत्या आरोपींचं समर्थन, त्या चोट्ट्या चाट्या आरोपींचं समर्थन ह्या पद्धतीनं झालं असेल. आरोपींच्या समर्थनात त्यांचे कार्यकर्ते टाकीवर चढायले, अंगावर पेट्रोल टाकून घ्यायले, उपोषण करायले, मोर्चे काढायले, प्रतिमोर्चे काढायले, काय म्हणजे कसं? त्यांच्या समाजातले काही लोक आहेत की ज्यांना भान आहे, जाण आहे, सगळेच खराब नाही, पण हे जे आरोपींचं समर्थन करणारे हे एक दोन जे अपवाद सोडले ना तर सगळे एक नव्वद टक्के Vanjari समाज चांगला आहे, म्हणून त्या काही त्या लाभार्थी टोळीमुळे सगळी जात बदनाम होत आहे. आणि हे जे चार दोन कार्यकर्ते ना हे पूर्ण जातीला ह्याच्यात ओढू पाहत आहेत. पत्रकार बडे यांनी मांडलेले विचार या ठिकाणी आज तंतोतंत खरे ठरत आहेत.
विद्वेष पसरवणारे मुठभर आहेत. एक गोष्ट आहे विशाल, का Vanjari समाजाने स्वतः लावून घ्यायचं मला सांगा ना? का स्वतःला गुन्हेगार ठरवतात? अरे चार लोकांची टोळी, चार माफिया, समाज कसा काय असू शकतो? मला सांगा, आज पुण्यामधले बहुतांश गँगस्टर हे कुठल्या जातीचे आहेत हे कधी काढलं जातं का? मग तो समाज म्हणतो का अरे आमच्या समाजाला गँगस्टर म्हणताय म्हणून? ते गँगस्टर गँगस्टर आहेत. त्या नराधमानं आतापर्यंत खंडणी, वसुली अशा सारखे अनेक गुन्हे केलेले आहेत, सोळा गुन्हे आहेत. सोळा. मग तो गुन्हेगार, त्याला तिथं पैशाचा हव्यास आहे, त्याला त्याला त्याची गँग वाढवायची आहे, त्याला ते हे करायचंय, त्याच्यासाठी त्यानं ते केलेलं आहे. मग तो गुन्हेगार जर जातीच्या मागे लपत असेल आणि जात जर त्याला लपवत असेल तर जात गुन्हेगार आहे असं नाही का एस्टॅब्लिश होणार? म्हणून जातीची जातीची ज्याला एवढीच काळजी वाटते ना, आणि सांगितलं पाहिजे गुन्हेगारांना डोटूक सांगितलं पाहिजे, तुमची तुम्ही जातीची नाही, तुम्ही गुन्हेगार आहात आणि तुम्ही जातीच्या आड लपायचं कारण नाही. ज्यानं जे केलंय ते त्याला भोगावं लागेल. जातीची लढाई लढाई लढत होता का तो? नाही. पवनचक्कीच्या कंत्राटाची लढाई लढत होता तो, आणि तोही वसुली करणं, हे करणं, हे करत होता. जातीचा संबंध आला कुठे? माझं म्हणणं आहे Vanjari समाजाने इतकं अस्वस्थ व्हायची गरजच नाही ना. काही गुन्हेगार आहेत, प्रत्येक जातीत गुन्हेगार आहेत आणि त्या गुन्हेगारांच्या गुन्हेगारांनी ते केलं, मरू द्या. आपण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात उद्या जर म्हटलं की या गुन्हेगारांना कठोरातली कठोर शिक्षा करा, जातीवादाचा संबंध येईल का? एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, कुठल्याही समाजानं कुठल्याही गुन्हेगाराला आपल्या जातीच्या आड लपू देता कामा नये.
या वाल्मिक कराडच्या संपत्तीचे ते मेसेज की नाही सोशल मीडियावर फिरत आहेत. एवढी संपत्ती की शंभर कोटींच्या गाड्याच आहेत, फोर व्हीलर गाड्या नुसत्या, पाच हजार कोटींची संपत्ती, घरात लेकरांजवळ पण शस्त्र, आणि त्यांची आई आणि पत्नी आणि सुनबाई हे आंदोलन करत आहेत. अरे मान्य आहे, आईचं मन हे देवाचं असतं, पण तसंच संतोष देशमुख यांच्या आईचं पण आहे. यांच्या पत्नीचं म्हणणं आहे की आमच्या समाजात दोन मंत्रिपद दिले म्हणून यांच्या पोटात दुखतंय, मराठ्यांच्या पोटात दुखतंय.
हे आमच्या समाजाचे म्हणजे Vanjari समाजाचे अल्पसंख्याकाचे दोन मंत्री दिले गेले. तो ह्या मराठी समाजाच्या लोकांना खुपायला लागला की एवढ्या छोट्या समाजाच्या लोकांना ते पण दोन दोन मंत्री बनवले गेले. ते राजकीय हेतू हेतूतून आणि जातीय समीकरण जोडून माझ्या मिस्टरांना बळीचा बकरा केलेला आहे.
दोन नाही बाय, प्रत्येक घरात जरी मंत्रीपद दिलं ना तरी आम्हाला कोणालाच हरकत नाही, फक्त माणसासारखे राहा. यांनी यांचे पतिराज Walmik karad म्हणजे संपूर्ण Vanjari समाज करून ठेवला. Valmik is equal to Vanjari. अरे लाखोंचं कुंकू पुसणाऱ्या, लोकांचं रक्त पिणाऱ्या तशा त्या नवऱ्याचे ते पाप झाकण्यासाठी तुम्ही समाज डावावर लावणे चुकीचं आहे. या महाराष्ट्रात लाखो Vanjari बांधव आहेत आणि त्यांच्याविषयी कोणालाच काही तक्रार नाही. फक्त जातीचा आधार घेऊन स्वतःची पापं झाकण्याचा प्रयत्न करू नये.
आणि असं विनाकारण कुठल्याही गरीब समाजाला किंवा गरीब लोकांना टार्गेट करून त्यांचं मरण ह्या लोकांनी करू नये. आज आम्हाला छोटे स- आम्ही छोटा समाज असल्यामुळे आज आम्हाला समाजाला संपवायचंय, हेच फक्त त्याच्या मागचं कारण आहे.
नुसतंच समाज गरीब, आम्ही गरीब, आम्ही लहान, जस काय ऊस तोडून पाच हजार कोटींची प्रॉपर्टी जमवली तुमच्या ह्यांनी. तुम्ही गरीब नाही, तुम्ही हाय प्रोफाईल आहात, बाकी सगळे गरीब आहे. एवढा गबाळ लुटला आणि आता समाज दिसतोय. आता पत्नी म्हणल्यावर भला है बुरा है जैसा भी है, मेरा पती मेरा देवता है, साहजिक आहे. ताई बोलता बोलता एक सांगून गेल्या
माझ्या मिस्टरांनी बजरंग सोनवणेंना सुद्धा पूर्णपणे पूर्णपणे सहकार्य त्यांना निवडून येण्यामध्ये केलेलं आहे.
की आमच्या ह्यांनी बजरंग सोनवणेचं निवडणुकीत काम केलं आणि आम्हाला मतदान केलं नाही म्हणून मराठी बदनाम. असो, पण मग मुख्यमंत्र्यांना विनंती करून काय उपयोग? तुम्ही धनुभाऊला विनंती करा ना, तुमचे हे त्यांचंच काम करायचे. छायला हे छायला एक एक नवीनच ऐकतोय. हे तर पहिल्यांदाच ऐकतोय की आरोपींच्या घरचे म्हणतात की तपास अधिकारी आमच्या हिताचे पाहिजे.
तरी सीएम साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालून जे काही व्यवस्थित आहे त्या व्यवस्थितपणा त्यांनी करावा आणि त्या एकमेकांचं सांगून जे माझ्या नवऱ्यावर खोटे आरोप करून म्हणजे कुठंतरी कसा तरी धागा जोडून जे आज एस I चे लोक आहेत किंवा जीसीआयडी चे लोक आहेत ते काही करू शकतात. आज कायदा त्यांच्या हातात आहे, ते कुठलाही संदर्भ कुठेही जोडून त्याचा एखाद्या व्यक्तीला बळीचा बकरा करू शकतात आणि तोच प्रकार माझ्या नवऱ्यासोबत चालू आहे. तर माझी एवढीच इच्छा आहे की एस I चे अधिकारी जे आहेत ते पूर्णपणे बदलले जावे. आज उद्या उद्या ते जर नाही बदलले गेले आणि उद्या जर त्यांचं ऐकून जर माझ्या नवऱ्या उद्या कुठले गुन्हे दाखल झाले तर उद्या आम्ही आज निवेदन दिल्यासारखं देत आहे की उद्या आम्ही पूर्ण रोडवर चक्काजाम उद्या करणार आहोत.
अधिकारीच कशाला बाई, तुम्हीच एस पी व्हा, तुम्हीच वकील व्हा आणि तुम्हीच जज बना. ताई कसं आहे ना आई साहेब, ताई साहेब, की तुमचा वाल्मिक फक्त जेलात गेलाय तर एवढा फळफळाट, ते गरीब घरातलं संतोष जीवानिशी मारलाय, छातीवर उड्या मारल्या, अंगावर इंच इंच घाव घातले, लहान लहान लेकरं आहेत हो त्यांचे, तेही कोणाचा तरी मुलगा, कोणाचा तरी पती होता, कोणाचा तरी बाप होता. त्यांचं दुःख खूप मोठं आहे. ज्याला त्याला आपले मत मांडायचा अधिकार आहे, खुशाल आंदोलन करावी, पण स्वतः जातीला धरून दुसऱ्यावर जातीवादाचा ठपका ठेवू नये. तुमच्या कर्माचे फळ तुम्ही भोगा, जातीला बदनाम करू नका. मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की यांनी जी माया कमवलेली आहे ना ती सगळी सरकारी दप्तरी जमा करून ज्याची त्याला परत करावी. ज्यांचा ज्यांचा मर्डर झालेला आहे त्या व्यक्ती काय परत येणार नाहीत, परंतु गुन्हेगारीतून जमा केलेली ही माया त्या त्या लोकांना परत करा, जेणेकरून परत असं कुणाकडून होऊ नये. असो भावांनो, याविषयी तुम्हाला काय वाटतं बिंदास सांगा, कमेंटमध्ये व्यक्त व्हा. आपली भूमिका पटत असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रियेमुळे बळ मिळतं. आणि पुन्हा एक विनंती आहे की आप तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या विषयासह, तोपर्यंत राम राम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.